नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिद्धार्थ लष्करे चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इ_पिक पाहणी कशी करायची. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या मोबाईलमधील इ_पिक पाहणी ॲप डाउनलोड करायचे आहे. इ_पिक पाहणी ॲप असेल तर चला इ_पिक पाहणी ॲपमध्ये जायचं आहे. ॲपमध्ये गेल्याच्या नंतर कायम पड, चालू पड नोंदवण्यासाठी जे सर्व ऑप्शन आहेत, तर तुम्हाला कोणत्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, काय नोंदवायचं आहे ते तुम्ही करू शकता. तर आपल्याला पीक माहिती नोंदवायची आहे, तर आपण पीक माहिती या ऑप्शनवर क्लिक करून घेऊया. पीक माहिती ॲपवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला खुलणार आहे. तर इथे खाते क्रमांक आपल्याला मिळून जाईल, खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकल्याच्या नंतर आपण भूमापन गट क्रमांक म्हणजेच गट क्रमांक आपल्याला इथे क्लिक केल्यानंतर आपला गट क्रमांक मिळून जाईल. हंगाम खरीप हंगाम निवडायचा आहे. पिकाचा वर्ग आपल्याला निवडायचा आहे. आपला मिक्स पेरा असेल तर मिक्स पेरा, एक पेरा असेल तर एक पेरा निवडायचा आहे. पॉली हाऊसचे वेगवेगळे पीक पेरे आहेत, आपल्याला जे पीक पेरा पाहिजे तो निवडायचा आहे. पीक पेरा निवडल्याच्या नंतर पिकांची नावे, जे सोयाबीन असेल, मूग, उडीद जे काही असेल ते आपल्याला इथे टाकून द्यायचं आहे. पुढे क्षेत्र हे आर हे भरण्यासाठी तुमचा एरिया किती आहे हे टाकायचं आहे. पाण्याची सोय असेल तर जलसिंचन साधनेमध्ये बरेचसे ऑप्शन खुलतील, ते ऑप्शनवरती कोणताही एक ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तर मित्रांनो, अशा प्रकारे पीक पाहणी ॲपवर अर्ज करायचा आहे. तुम्ही बघू शकता, मी हे ॲपवरून भरलेला आहे अर्ज. पीक माहिती बघू शकता तुम्ही माझी, अशा प्रकारे भरायचं. धन्यवाद.